नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 5 दौंड यांचं 25 डिसेंबर 2024 रोजी आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. व्हिडिओला सुरू करण्याच्या आधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक जरूर करा. तर आज आपण पाहणार आहोत SRPF भरती 2022-23 संदर्भातलं आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ. राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 5 दौंड गट आस्थापनेवर सशस्त्र पोलीस शिपाई 2022-23 राबवण्यात आलेली होती. सदर भरती प्रक्रियेमध्ये तुम्ही लेखी परीक्षा व शारीरिक चाचणीमध्ये गुणवत्तेनुसार पात्र ठरलेले, तसेच जिल्हा शल्यचिकित्सक रुग्णालय औंध पुणे यांनी तुम्हाला वैद्यकीयदृष्ट्या सशस्त्र पोलीस शिपाई या पदावर नियुक्तीस योग्य असल्याचे प्रमाणपत्र दिल्याने व पोलीस आयुक्त अधीक्षक यांनी तुमच्याविरुद्ध कोणत्याही प्रकारचे गुन्हा अथवा दंड नसल्याचे चारित्र्य पडताळणीचा अहवाल दिल्याले तुम्हास या गटाच्या आस्थापनेवरील सशस्त्र पोलीस शिपाई गट क या पदावर हजर होणे कामी वेळोवेळी मुदत देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने तुम्ही तुमच्या संदर्भातील अर्जानुसार या कार्यालयास एक महिन्याची मुदत मिळण्याची विनंती केली आहे. तुम्ही मागवलेली मुदत वाढीचा कालावधी आता संपुष्टात आलेला आहे. त्यामुळे तुम्हाला आता कोणतीही मुदतवाढ मिळणार नसून सशस्त्र पोलीस शिपाई भरती संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. तर तुम्ही दिनांक 24 डिसेंबर 2024 ते 30 डिसेंबर 2024 कालावधीत कार्यालयीन वेळेत सशस्त्र पोलीस शिपाई या नियुक्तीच्या पदावर हजर होणे कामी या कार्यालयामध्ये उपस्थित राहायचं आहे. सदर कालावधीत तुम्ही उपस्थित न राहिल्यास तुमची निवड आपोआप रद्द व संपुष्टात होऊ शकते, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. तर हे होतं राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 5 दौंड यांचं आलेलं जे अपडेट आहे 24 डिसेंबर 2024 रोजीचं, त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.